महाराष्ट्राला विविध बाबींची जी आहे ती परंपरा लाभलेली आहे. शेतकऱ्यांचा आवडता खेळ म्हणून जे आहे ते शंकरपट अर्थातच बैलगाडा शर्यतीला पाहिलं जातं. विदर्भातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत ही अमरावतीच्या धामणगाव रेल्वे तालुक्यातील तळेगाव दशासरमध्ये भरवली जाते. खास करून पटाचं तळेगाव असं म्हणून ओळख या गावाची आपण बघू शकतो. आसपास या ठिकाणी कृषक मंडळाच्या वतीनं दरवर्षी शंकरपटाचं अर्थात बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं जात असतं. त्याचं उद्घाटन झालेलं आपण बघू शकतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधनं आलेल्या ह्या खास बैलजोड्या ज्यांनी वेगवेगळ्या बैलगाडा शर्यतीमध्ये जे आहे ते क्रमांक पटवलेले आहेत, त्या बैलगाड्या आता या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. दुसरीकडे शुभारंभ झालेला आपण बघू शकतो. खिल्लारी बैल असेल, पंढरपुरी बैल असेल, संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील नावाजलेले बैल जे आहेत ते बैलगाडा शर्यतीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी चार्ली लाख्याची जुगलबंदी, कन्हैया लहान इशाराची जुगलबंदी अशा अशाचे पोस्टर या ठिकाणी लावलेले आहेत. भोवऱ्या लाख्याचा जिव्हाळा, दोन छोटे बैल या ठिकाणी आपल्याला दिसते. अत्यंत हर्ष उल्हासात जो आहे तो तीन दिवस हा कार्यक्रम या ठिकाणी चालणार आहे शंकरपटांच्यासाठी. विदर्भातनं हजारोच्या संख्येनं शेतकरी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मोठी यात्रा देखील या ठिकाणी राहते. आपण दृश्यांमध्ये पुन्हा एकदा बघू शकतो शेतकरी या ठिकाणी दाखल झालेले आणि उत्कृष्ट असे बैल आणि त्यांना खास व्यवस्थेमध्ये या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. मंडप आहेत आणि शेतकरी या ठिकाणी आणि त्यांचे बैल आहेत. लाखो रुपयांच्या बक्षिसांची उधळण जे आहे ते सध्या तळदे ठेवण्यात आलेले आहे. आजपासून सुरू झालेला हा शंकरपट पुढील तीन दिवस चालणार आहे. मोठ्या संख्येने शेतकरी सध्या तळेगावात दाखल झालेले आहेत. स्वप्नील उमप, टीव्ही नाईन मराठी, अमरावती.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.